नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमच्या Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय मराठी यातील आठवा पाठ धाडसी कॅप्टन राधिका मेनन या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. तर भारतीय मर्चंट नेव्हीच्या पहिल्या महिला कॅप्टन राधिका मेनन यांच्याविषयी, यांच्या शौर्याविषयी या पाठामध्ये आपण सविस्तर माहिती बघितलेली आहे. तर आता बघूयात या पाठाचा स्वाध्याय. परंतु स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. तर चला तर मग सुरुवात करूया. यातील प्रश्न पहिला आहे, चौकटी पूर्ण करा. त्यामध्ये अ राधिका मेनन यांचे बालपण ज्या गावात गेले ते गाव, त्या गावाचं नाव आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. तर त्या गावाचं नाव येईल कोदुनगलर. आ पदवी प्राप्त झाल्यानंतर राधिका मेनन यांनी केलेला कोर्स, तर तो कोर्स कोणता होता? Radio course. E merchant नेव्हीच्या ज्या जहाजाची कमान राधिका मेनन यांनी सांभाळली ते जहाज संपूर्ण स्वराज्य असं त्या जहाजाचं नाव होतं. ई राधिका मेनन यांना मिळालेला पुरस्कार, त्या पुरस्काराचं नाव काय होतं? Award for exceptional bravery at sea. दुसरा प्रश्न आहे, कारणे लिहा. त्यामध्ये अ राधिका मेनन यांना अनंत सागरी सफरीला जावंसं वाटायचं कारण, उत्तर आहे मोकळ्या वेळेत त्यांचे नेहमी सागर किनारी भटकणं फिरणं व्हायचं, त्यामुळे उसळणाऱ्या नखरेल लाटांना पाहून त्यांच्या सोबतीनं अनंत सागरी सफरीला जावंसं वाटायचं. आ त्यांच्या आईवडिलांचा नौसेनेत जाण्यास विरोध होता कारण, उत्तर पाहूया, त्यांना वाटलं होतं की ही जोखमीची नोकरी आहे आणि आपली नाजूक मुलगी समुद्रातल्या धोक्यांचा सामना करू शकणार नाही. ई बचाव कार्य करणाऱ्या टीमला मच्छीमारांपर्यंत पोहोचण्यास अडथळे आले कारण, उत्तर आहे समुद्रात नऊ मीटरच्या उंचच उंच लाटा उसळत होत्या, वादळी वारा सत्तर सागरी मैल वेगाने वाहत होता. प्रश्न तिसरा आहे, आकृती पूर्ण करा. त्यामध्ये राधिका मेनन यांचे गुणविशेष आपल्याला विचारले आहेत, तर ते आपण या ठिकाणी लिहूया. त्या कशा होत्या? धाडसी होत्या, कर्तव्यदक्ष होत्या, साहसी आणि जबाबदार होत्या, असे गुणविशेष आपल्याला त्यांचे या ठिकाणी सांगता येतील.
चौथा प्रश्न आहे, मच्छीमारांना वाचवण्यासाठी कॅप्टन राधिका व त्यांचे सहकारी यांनी केलेल्या कृतीचा ओघतक्ता तयार करा. तर तो ओघतक्ता बघूया. या ठिकाणी आपल्याला आकृती दिलेली आहे, त्यामध्ये काही माहिती भरून दिलेली आहे आणि आपल्याला काही भरायची आहे. पहिलं आहे सुटकेच्या मोहिमेला सुरुवात. त्यानंतर काय झालेलं, बचाव कार्यासाठी जहाजातले लोक सज्ज झाले. त्यानंतर त्यांनी कोणती कृती केलेली, वादळाविरुद्ध जहाजातले कर्मचारी निकराचा प्रयत्न करत होते. त्यानंतर आहे पहिला प्रयत्न अयशस्वी आणि शेवटची कृती येईल दुसरा प्रयत्न वाया गेल्यानंतर राधिका यांनी तिसऱ्यांदा आपल्या टीमला पुढे जाण्याचा आदेश दिला. प्रश्न पाचवा, स्वमत लिहा. त्यामध्ये अ कॅप्टन राधिकाच्या टीमने मच्छीमारांना वाचवल्याचा प्रसंग थोडक्यात तुमच्या शब्दात लिहा. उत्तर पाहूयात. कॅप्टन राधिकाच्या टीमने मच्छीमारांपर्यंत पोहोचण्याचा निकराने प्रयत्न केला, पण वादळाच्या जोरामुळे त्यांना नावेपर्यंत जाता आले नाही. पहिला प्रयत्न अयशस्वी झाला, तसाच दुसराही प्रयत्न अयशस्वी झाला. राधिका यांनी तिसऱ्यांदा आपल्या टीमला पुढे जाण्याचा आदेश दिला. जहाज थोडे पुढे गेले आणि पायलट शिडीद्वारा मच्छीमारांना त्यांच्या नावेतून जहाजात घेण्यात आले. बुडणाऱ्या सात मच्छीमारांना वाचवले. त्यानंतरचा प्रश्न आहे आ धाडस आणि हिंमत असली की कुठलेही स्वप्न पूर्ण होऊ शकते, हे पाठाधारे स्पष्ट करा. याचं उत्तर पाहूयात. धाडस आणि हिंमत असल्यामुळेच नौसेनेत जाण्याच्या राधिकाच्या निर्धाराला विरोध असूनही तिच्या आई-वडिलांना तिला परवानगी द्यावी लागली. मच्छीमारांना वाचवण्याचे प्रयत्न दोनदा असफल झाल्यावरही तिसऱ्यांदा ती त्यांचा प्राण वाचवू शकली. या सर्व घटनेतून धाडस आणि हिंमत असली की कुठलेही कुठलेही स्वप्न पूर्ण होऊ शकते हे सिद्ध होते. त्यानंतर आहे ई मोठेपणी तुम्हाला कोण व्हावेसे वाटते आणि का ते थोडक्यात लिहा. आता या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाचं वेगळं येऊ शकतं. या ठिकाणी मी हे उदाहरणादाखल दिलेलं आहे, तुम्ही हे देखील लिहिलं तरीही चालेल. मोठेपणी मला एक डॉक्टर व्हावेसे वाटते, कारण एखाद्याचे जीव वाचवण्याचे सगळ्यात महत्त्वपूर्ण कार्य एक डॉक्टर करतो. डॉक्टरांना समाजात भरपूर मान मिळतो. डॉक्टर झाल्यावर मी समाजातील गोरगरिबांचे उपचार विनामूल्य करणार. मी कोणत्याही प्रकारचे भेदभाव न करता माझ्या पेशंटची काळजी मनोभावाने घेणार. डॉक्टर बनून मी लोकांना निरोगी जीवनासाठी चांगल्या सवयी, पौष्टिक आहार व व्यायामाचे महत्त्व समजवण्याचे प्रयत्न करणार. मी रुग्णांच्या सेवेसाठी नेहमी हजर असणार. मी त्यांचे उपचार योग्य व उत्तम प्रकारे करणार. आता ब आपल्यापैकी बऱ्याच जणांना इंजिनियर व्हायचं असेल, कुणाला शिक्षक व्हायचं असेल, कुणाला शेतकरी व्हायचं असेल किंवा कोणाला उद्योजक व्हायचं असेल, तर तुम्हाला जे व्हायचं आहे, जी इच्छा आहे तशा प्रकारचं तुम्ही उत्तर या ठिकाणी लिहिलं तरीही चालेल.
आता त्यानंतर माझे वाचन या शीर्षकाखाली आपल्याला काही प्रश्न विचारले आहेत ते पाहूयात. कोलंबसाचे गर्वगीत ही कुसुमाग्रज यांची कविता मिळवून वाचा व शिक्षकांकडून समजून घ्या. तर कोलंबसाचे गर्वगीत ते एकदा तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या आणि तुम्ही जर इंटरनेटवरती यूट्यूबवरती सर्च केलं तरीही तुम्हाला ती तालासुरात व्यवस्थित प्रकारे मिळून जाईल. तर कोलंबसाचे गर्वगीत ही कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांची विशाखा या काव्यसंग्रहातील एक अतिशय दर्जेदार कविता आहे. हजारो वर्षापासून निसर्गाच्या क्रूर संकटांना समोर जाऊन माणसांनी विजिगीषू वृत्तीने नवनवी शिखरे पादाक्रांत केली आहेत. या कवितेत कुसुमाग्रज साहसी दर्यावर्दी कोलंबसाची कथा सांगत आहेत. आता त्यानंतर खेळूया शब्दांशी या शीर्षकाखाली आपल्याला अजून काही प्रश्न विचारलेले आहेत ते पाहूयात. खालील वाक्यातील वाक्प्रचार ओळखा व त्यांचा वापर करून वाक्य तयार करा. त्यामध्ये एक, युद्धप्रसंगी सैनिक जीवाची बाजी लावून लढत असतो. तर यामधील वाक्प्रचार ओळखायचा आहे तर वाक्प्रचार आहे जीवाची बाजी लावणे. वाक्यातील उपयोग, छत्रपती शिवाजी महाराजांसोबत लढताना मावळ्यांनी जीवाची बाजी लावली. तर वाक्य तुम्ही अजून वेगळ्या पद्धतीने देखील तयार करू शकता. दोन, मच्छीमार मदतीसाठी जीवाच्या आकांताने ओरडत होते. यातील वाक्प्रचार कोणता आहे? जीवाच्या आकांताने ओरडणे. आणि वाक्यातील उपयोग, पुरामध्ये वाहून जाताना लोक जीव वाचवण्यासाठी जीवाच्या आकांताने ओरडत होते. त्यानंतर आपल्याला उपक्रम दिलेला आहे तर पाहूयात. खाली दिलेल्या क्षेत्रातील पहिली भारतीय महिला कोण याचा शोध घ्या व त्यांच्याविषयी अधिक माहिती मिळवा. तर पाहूयात. अ, पहिली पायलट कोण होत्या? सरला ठकराल. आ, पहिली अंतराळवीर कल्पना चावला. ई, पहिली रेल्वे चालक सुरेखा यादव. त्यानंतर पहिली शिक्षिका सावित्रीबाई फुले आणि पहिली डॉक्टर आनंदीबाई जोशी. आता त्यानंतर आपण समजून घेऊया या शीर्षकाखाली आपल्याला काही व्याकरणचा भाग दिलेला आहे तो पाहूयात. त्यामध्ये एक, खालील जोड शब्दांचा संधी विग्रह करून तक्ता पूर्ण करा. त्यामध्ये संधी या कॉलममध्ये दिलेले आहेत आणि संधी विग्रह करण्यास सांगितलेला आहे. तर सुरेश या शब्दाचा संधी विग्रह काय येईल? सूर अधिक ईश. निसर्गोपचार, निसर्ग अधिक उपचार. भाग्योदय, भाग्य अधिक उदय, राजर्षी, राजा अधिक ऋषी. तर अशा प्रकारचा हा संधी विग्रह आपल्याला सांगता येईल. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, खालील तक्ता पूर्ण करा. त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी उलट दिलेला आहे, संधी विग्रह केलेला आहे आणि सं त्या शब्दाची संधी करायला सांगितलेली आहे. तर महा अधिक ईश या शब्दाची संधी येईल महेश, राम अधिक ईश्वर रामेश्वर, धारा अधिक उष्ण धारोष्ण, सह अधिक अनुभूती सहानुभूती, लाभ अधिक अर्थी लाभार्थी. तर अशा प्रकारची संधी या ठिकाणी करता येईल. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जाहिरात दिलेली आहे. जाहिरात लेखन या शीर्षकाखाली आपल्याला काय दिलेलं आहे ते पाहूयात. यामध्ये ही एक जाहिरात दिसत आहे. खालील जाहिरातीचे वाचन व निरीक्षण करून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. ही जाहिरात तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायची आहे आणि त्या आधारे आपल्याला खाली काही प्रश्न दिलेले आहेत ते सोडवायचे आहेत. तर आपण प्रश्न घेऊयात. अ उत्तरे लिहा. त्यामध्ये एक, जाहिरातीचा विषय. तर जाहिरात वाचल्यानंतर तुमच्या लगेच लक्षात येईल या जाहिरातीचा विषय काय आहे. तर जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक डिजिटल शाळा पिसगाव येथे प्रवेश. दोन, जाहिरात देणारे म्हणजे जाहिरातदार कोण आहेत ते या ठिकाणी लिहायचं आहे. तर ते कोण आहेत? शाळा व्यवस्थापन समिती पिसगाव. तीन, वरील जाहिरातीत सर्वात जास्त आकर्षित करून घेणारा घटक. तर तो घटक कोणता आहे? शंभर टक्के गुणवत्तेची हमी. चार, जाहिरात कोणासाठी आहे? तर जाहिरात वाचून तुमच्या लक्षात आलेलंच असेल की ही जाहिरात इयत्ता पहिली ते आठवीत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या मुला मुलींसाठी आहे. त्यानंतर आ, वरील जाहिरात अधिक आकर्षक होण्यासाठी त्यात कोणकोणत्या घटकांचा समावेश असावा असे तुम्हाला वाटते? तर उत्तर पाहूयात. भावनिक आवाहन, उदाहरणार्थ त्वरा करा, त्यानंतर पश्चातापाची वेळ येऊ देऊ नका, तर अशा घटकांचा समावेश असावा असे मला वाटते. ई, तुमच्या मते जाहिरातीमधील महत्त्वाची वैशिष्ट्य.
कोणकोणती आहेत? आकर्षकता, उपयुक्तता, वेगळेपण आणि उत्सुकता निर्मिती. तर असे महत्त्वाची वैशिष्ट्ये आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. त्याचबरोबर विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन यांचे देखील व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही तुम्ही नक्की चेक करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.